मताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता बंधू भगिनींनो मी आपल्याकडे आलो आहे. 20 तारखेची निवडणूक ही आशिष देशमुखाच्या भविष्याची नाही आहे. 20 तारखेची निवडणूक ही आशिष देशमुखाच्या भविष्याची नाही आहे. 20 तारखेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या भविष्याची आहे. 20 तारखेची निवडणूक ही आपल्या केळवदमध्ये, मोहप्यामध्ये या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतच्या नागरी सुविधा पुरवण्याची निवडणूक आहे. 20 तारखेची निवडणूक ही तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे जी सरकारची जबाबदारी आहे. आणि आपलं सरकार हे या ठिकाणी आपल्या लोकांना मजबूत करण्याकरता काम करणार आहे. बंधू भगिनींनो, 20 तारखेची निवडणूक ही या महाराष्ट्रातल्या 2 कोटी 32 लाख लाडक्या बहिणीची आहे. या महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे 2100 रुपये महिना, 25,200 वर्षाचे, पुढचे 5 वर्ष लाडक्या बहिणींना आपण 25,200 रुपये देणार आहे. एका घरातल्या 2 बहिणींना देणार आहोत. आणि बंधू भगिनींनो, हा पैसा पुन्हा वाढणार आहे. आपल्या महाराष्ट्राला मजबूत करायचं असेल तर आपल्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून समृद्धी आली पाहिजे, याकरता सरकारने निर्णय घेतला आहे. 20 तारखेची निवडणूक ही आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना 45 लक्ष शेतकरी, मी ऊर्जा मंत्री होतो तेव्हा मी ठरवलं होतं की शेतकऱ्याचं विजेचं बिल शून्य झालं पाहिजे, पण मी नाही करू शकलो. मी 45 लाख शेतकऱ्यांच्या 5 वर्ष वीज देऊ शकलो, 15 लाख नवीन पंप दिले. पण मला अभिमान आहे, देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री झाले आणि आता महाराष्ट्रातल्या केळवद सहित मोहप्यासहित 45 लाख शेतकऱ्याचे विजेचे बिल आता शून्य झाले. आता एकही रुपयाचं बिल शिल्लक नाही. आणि 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आशिष देशमुखाची कमळाची बटन म्हणजे पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना एकही रुपया इलेक्ट्रिक बिल येणार नाही, एकही रुपया इलेक्ट्रिक बिल येणार नाही. आशिष देशमुखाची कमळाची बटन म्हणजे बंधू भगिनींनो, आशिष देशमुखाची कमळाची बटन म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या 2 कोटी वीज ग्राहकांना 30% सवलत मिळणार आहे. 100 रुपयाचं इलेक्ट्रिक बिल 70 रुपये येणार आहे. आणि लाडक्या बहिणींना 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. लाडक्या बहिणींना 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. आपल्या तेलाचे रेट कमी होणार आहे. आपल्या तेलावर आपण आता रेट कमी करतो आहे, खाण्याच्या तेलावरचं सुद्धा रेट कमी करणार आहे. बंधू भगिनींनो, 20 तारखेची निवडणूक ही 58 केंद्र सरकारच्या योजना, मुलींना मोफत शिक्षण, KG ते PG पर्यंत शिक्षण, लाडकी बहीण योजना सोबत लखपती दिदी योजना. मी आज 58 योजना सांगणार नाही, पण तुम्हाला घरी पत्र पाठवतो. प्रत्येकाच्या घरी आम्ही पत्र पाठवणार आहे की आशिष देशमुखच्या कमळाचं मत म्हणजे या सावनेर विधानसभेमध्ये दिल्ली सरकार, मुंबई सरकारच्या 58 योजना या मोहप्यामध्ये आला पाहिजे, याकरता आपलं मत आहे. काल काँग्रेसवाला भेटला होता एक, फार मुजूर आहे काँग्रेसवाला. अशी तो काँग्रेसवाला म्हणजे आमचं सरकार येणार आहे. मी त्याला विचारलं, कसं सरकार येणार आहे? नाही म्हणे, आमचं सरकार येणार आहे. त्याला मी चहा प्यायला बसवलं, म्हणलं बस. रामराव भाऊ मोवाळे, त्याला मी सांगितलं, अरे भाजपा, शिवसेना, अजित पवार आणि अपक्ष आपल्याकडे.